नमस्कार, आज आपण बनवणार आहोत paratha, म्हणजेच की नवीन पद्धतीने भरपूर लेयर्सवाला मसाला पराठा, तोही खमंग आणि खुसखुशीत. असा पराठा एकदा बनवला तर नेहमी नेहमी याच पद्धतीने बनवाल. इतका सोपा lachha paratha बनवण्याची ट्रिक कधीच पाहिली नसाल. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला अगोदर पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलाय. तर paratha हा फक्त मैद्यापासूनच बनवतात, पण मी इथं मैदा व गव्हाचं पीठ समान मापात घेतलंय. तुम्ही वाटल्यास कोणत्याही एका पिठाचा वापर करून पराठा बनवलात तरी चालेल. तर यात मी अर्धा चमचा ओवा व अर्धा चमचा कसुरी मेथी हाताने रगडून घातला आहे. नंतर चवीपुरतं मीठ. तुम्हालाही पराठ्याचा स्वाद वाढवायचा असेल तर ओवा व कसुरी मेथी जरूर टाका. हा, जर कसुरी मेथी नसेल तर बारीक चिरून कोथिंबीर वापरू शकता. असं थोडं थोडं पाणी टाकून चपातीपेक्षा थोडं जास्त स्मूथ लवचिक पीठ मळून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी यात 1 चमचा तेल टाकून पिठाला व्यवस्थित व्हिडिओत दिसतंय तसं दाब देऊन स्मूथ करायचं. असं स्मूथ पीठ मळून झाल्यावर याला झाकून 15 मिनिट रेस्ट देऊया. तर पीठ भिजतंय तोवर आपण पावडर मसाल्यांचा एक मसाला बनवण्यासाठी एका वाटीत घेऊ. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला व अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडी हळद, तसेच आमचूर पावडर. हे आंबट असतं म्हणून मी अगदी थोडं घेतलंय. नंतर चटपटीतपणा वाढवण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ व अर्धा चमचा मॅगी मसाला. तुमच्याकडे असेल तर वापरा, नाही तर स्किप करा. तर इथं मी मसाल्यांमध्ये दाटसरपणा येण्यासाठी व पराठा आतून खुसखुशीत व्हावा म्हणून 1 चमचा कॉर्नफ्लोअर वापरला आहे. तुम्ही याऐवजी 1 चमचा तांदळाचं पीठ वापरू शकता. आता यात जवळपास 2 चमचे तेल किंवा तूप टाका आणि सोबतच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. तर ही रेडीमेड पेस्ट आहे, तुम्ही घरात वाटलेली पेस्ट वापरत असाल तर ती अगदी स्मूथ बारीक करून वापरा. तसेच हा मसाला बनवताना मसाल्यांचं प्रमाण पिठानुसार ठरवा. हे पहा, आपला एकजीव मसाला छान तयार झालाय. आता याला थोडंसं बाजूला ठेवू आणि इकडे आपलं पीठही व्यवस्थित भिजलंय. आता परत हाताला थोडंसं तेल लावून पिठाला एकदा सारखं करून थोडंसं मळून घेऊ आणि यानंतर यातून मध्यम लाडू एवढा गोळा घेऊन दोन्ही हाताने दाबून उंडा सेट करायचा. यानंतर उंड्याला पिठात घोळून पोळीपाटावर किंवा कोणत्याही सरफेसवर ठेवून लाटून घ्यायचा आहे. तर याला होईल तितकं चपातीपेक्षा थोडंसं पातळसर लाटून घेऊया. हे पहा, असं पातळ लाटून तयार करायचं आहे. आता यावर बनवून ठेवलेलं तेल मसाल्यांचं मिश्रण सर्व बाजूनी शिंपडूया आणि नंतर हाताने किंवा चमच्याने सर्व बाजूनी समान थर पसरवून घेऊ.
असं मसाला पसरवल्यानंतर यावर कोथिंबीर व थोडंसं गव्हाचं पीठ शिंपडून घ्या. याशिवाय तुम्ही यावर आवडीनुसार किसलेलं पनीरसुद्धा शिंपडून घेऊ शकता. आता व्हिडिओत दिसतंय त्यानुसार एकमेकांवर दोन्ही बाजू समान येतील असं ठेवून थोडं व्यवस्थित दाबून लांबट शीट बनवायची. आता परत यावर मसाला, कोथिंबीर व पीठ पसरवून घेऊ. तर हा पराठा तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर मसाला थोडा कमी लावून बनवा किंवा मोठ्यांसाठी बनवत असाल तर थोडा जास्तीचा मसाला पसरवून बनवलात तरी चालेल. हे पहा, सर्व छान पसरवून घेतल्यानंतर याचा टाईट रोल बनवून घ्यायचा आणि रोल व्यवस्थित बनला की त्याला दाबून सेट करू. त्यानंतर दोन्ही बाजू म्हणजे टोक एकत्र करून गोळा बनवायचा. व्हिडिओत दिसते अगदी त्याप्रमाणे व तसं बनल्यानंतर सुरीने किंवा कटरने उंड्याला पुढून थोडंसं चीर देऊन घ्यायचं आहे. हे पहा, कट करून ओपन केल्यानंतर किती भरपूर लेयर्स दिसतायत. तर याच रीतीने मी 4 उंडे बनवून घेतले आहेत. तुम्हीही अशी सर्व पूर्वतयारी करून उंडे बनवा आणि नंतर फटाफट लाटून घ्या. आता मी तुम्हाला एक पराठा लाटून दाखवते. तर उंड्याला असं दोन्ही बाजूनी पीठ लावून याला अगदी हलक्या हाताने सावकाश लाटून घेऊया. तसेच याला तुम्हाला गोल लाटता आलं तर उत्तम, तसंही शेप काही महत्त्वाचा नाही, फक्त हे जास्त पातळ लाटू नका, तर हळुवारपणे थोडंसं जाडसर लाटून घ्या. जाडसर पराठा भाजल्यानंतर मस्त खारीसारखा खुसखुशीत बनतो. हे पहा, आपला थोडा जाडसर छान पराठा तयार झालाय. आता याला भाजून घेऊ. तर याला भाजण्या अगोदर तवा चांगला हाय फ्लेमवर गरम करायचा. कधीही पराठा भाजण्यासाठी तवा चांगला गरम असावा, तेव्हाच तो मस्त खरपूस भाजला जातो. आता याला मीडियम टू हाय फ्लेमवर आलटून पलटून छान भाजून घेऊया. आणि शेवटी म्हणजे पराठा भाजत आला की त्यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तर असा मस्त रंग आल्यावर व खरपूस भाजला की याला काढून घेऊया आणि याच पद्धतीने दुसरा पराठा भाजून घेऊ. मग कधीही काहीतरी चवदार पटकन बनणारं खायचं असेल तर असा युनिक पद्धतीने मसालेदार भरपूर लेयर्सवाला खारीसारखा खुसखुशीत पराठा एकदा बनवलात ना, मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही नेहमी नेहमी असाच बनवाल.